महाविकास आघाडीचा सांगली लोकसभेसंदर्भात अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. मातोश्रीवरून मला शब्द देण्यात आलाय, त्यामुळं मी निवडणुकीच्या तयारीमध्ये आहे. मला उमेदवारी मिळाली तर विशाल पाटील यांनी माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहून मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. विशाल पाटील यांना जरी उमेदवारी जाहीर झाली तर मी त्यांच्या मागे उभा राहील, असं मत उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटील यांनी जाहीर केलं आहे.
त्यांच्या विचाराने विशाल पाटील चालले.
नाही तर विशालदादांची एक गाडी आणि माझी एक गाडी सूत्रांना हुडकाय जाणार हे एक आव्हान केलं होतं काल मी. जे सगळं हे तयार झाले की बाबा काहीतरी एक जी 15-20 दिवसापूर्वी निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडीचा की कुणाला जागा सुटणार, पण हे मध्ये जे गेली 10-15 दिवस चालू झालेलं आहे त्या ह्याच्यामुळे जरा काल ते आव्हान केलं की नाही खरं महाविकास आघाडी म्हणून ज्या पक्षाला जागा सुटेल ते जरी उद्या काही निर्णय उलट झाला तरी महाविकास आघाडी म्हणून मी बरोबर राहणार आहे आणि विशालदादाही महाविकास आघाडी सामील म्हणजे आहेतच आता आणि तेही त्या निर्णयाच्या बरोबर राहतील,
चंद्रहारच्या दबदब्याला काँग्रेस घाबरत आहे का?
मी असं म्हणू शकत नाही. आता
म्हणजे त्यामुळेच विरोध चाललाय असं काय? तुमची भीती आहे का त्यांना? तुम्ही निवडून याल, येणार सोडा, पण
निवडून तरी म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून 100% येणार आहे आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यामुळे कदाचित हे चाललेलं असावं.
ती भीती आहे का त्यांना?
शिवसेनेत घेऊन तुम्हाला घेऊन जायला त्याचा सूत्रधार वेगळा आहे अशी चर्चा आहे. नेमकं काय ते?
अजिबात नाही. मी काल त्यांना सांगितलं, गेली 2 वर्ष झालं मी प्रत्येक गावात ना गावात जाऊन प्रत्येक लोकांना भेटतोय. त्यावेळेस ज्यावेळेस बैलगाडी स्पर्धा झाली शेतकऱ्यांचा विषय घेऊन मी समोर गेलो, आर्मीसाठी रक्तदान हा विषय भारत देशामध्ये पहिल्यांदा झालेला आहे. ह्याच्यापूर्वी तुम्ही कधी ऐकलं नसेल की आर्मीसाठी कुणी रक्तदान केले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात. त्यावेळेस कोण मला म्हटलं नाही की एवढं मोठी कामं करायला लागला आहेस, कोण आहे तुझ्या पाठीमागं. ही आता ह्या 15 दिवसात महिन्यात
नाही, आम्हाला बी जे विषय म्हणजे शंका आलेली की कोण आहे नेमकं, आम्हाला बी कळू दे कुणाच्या मार्फत तुम्ही गेला मातोश्रीवर, गॉडफादर कोण आहे, म्हणजे तुम्ही कसं गेला?
कोणीसुद्धा.